मी चंद्रकांत वामनराव देवकते. माझी शेती आहे शिरापूरसो, तालुका मोहोळ, जिल्हा सोलापूर या ठिकाणी. वडिलांच्या आणि आईच्या मार्गदर्शनाखाली मी शेती थोडी शेतीत जाऊ लागलो. वडिलांच्या मृत्यूनंतर थोडीफार जबाबदारी माझ्यावर पडली. पपई असेल, ऊस असेल, नंतर काही दिवस 7 वर्ष केळी असेल, अशी पिकं करत गेलो. जमा खर्च म्हणतो हा वय कुठे जुळत नव्हता. वाढदिवसा दिवशी आईच्या हस्ते मी काही झाडं लावली. सुरुवातीला आंब्याची झाडं लावत गेलो, काही फळांची झाडं लावत गेलो. 3 एकर आंब्याची बाग आज आहे, 1.5 एकर थोडाफार ऊस आहे, 1.5 एकर शहाळा नारळ आहे. आणि त्याच्यानंतर संपूर्ण बागेमध्ये आवळा असेल, सीताफळ असेल, त्याच्यानंतर पेरू असतील, जांभळ असेल, किती मोठं वारं कावदान सुटलं तरी क्वचित कुठे एखादा आंबा आपल्या पडलेला दिसेल आणि त्या वाऱ्या कावदान आंबा त्याचा पडत नाही. अशी 2 झाडं या ठिकाणी आहेत आणि ह्या आंबे बागेला अनेक लोक या ठिकाणी आवर्जून माझ्या शेताला भेट देत असतात.
तर नाव काय आणि आपण या आंबा शेतीकडे का वळलात?
मी चंद्रकांत वामनराव देवकते. माझी शेती आहे शिरापूरसो, तालुका मोहोळ, जिल्हा सोलापूर या ठिकाणी. की मी तसा शिक्षक पेशातला माणूस. शिक्षक पेशा करत असताना वडिलांची शेती आहे, त्या शेतीतून कधी ज्वारी असायची, कधी ऊस असायचा. मग वडिलांच्या आणि आईच्या मार्गदर्शनाखाली मी शेतीत जाऊ लागलो. वडिलांच्या मृत्यूनंतर थोडीफार जबाबदारी माझ्यावर पडली आणि मग त्याच्यानंतर काही दिवस पपई असेल, ऊस असेल, नंतर काही दिवस 7 वर्ष केळी असेल, अशी पिकं करत गेलो. पण पिकं करत असताना लक्षात आलं की जमा आणि खर्च याचा ताळमेळ पाहता व्यवस्थित आपण जे आर्थिक जमा खर्च म्हणतो हा कुठे जुळत नव्हता. आणि अशा परिस्थितीमध्ये या ठिकाणी शेतामध्ये थोडी झाडे सावली संख्या कमी होती, सावली नव्हती म्हटलं तर चालेल. मग अशा वेळेला मी माझ्या वाढदिवसा दिवशी आईच्या हस्ते मी काही झाडं लावली. सुरुवातीला ती झाडं मी पुढच्या 5 वर्षांना म्हणजे पुढच्या वर्षी बघितली, झाडं खूप बरी वाटली आणि मी तिथून मग खरं आता ठरवली माझ्या प्रत्येक वाढदिवसाला मी आईच्या हस्ते झाडं लावत गेलो, आंब्याची झाडं लावत गेलो, काही फळांची झाडं लावत गेलो. आणि तिथून खऱ्या अर्थानं आज ह्या 3 एकर आंबा बाग जे आहे, त्या 3 एकर आंबा बागेचं जर खरंच श्रेय कोणाला द्यायचं असेल तर ती माझ्या आईला मी देतो, कारण तिला ते खूप आवडलं. आणि तिने सांगितलं की चंदा, की मला ती लाडान चंदा म्हणते की फळांची झाडं जास्त वाढव. आणि मग तिने मी फळांची झाडं वाढवत गेलो. मग हळूहळू या ठिकाणी 3 एकर आंब्याची बाग आज आहे, त्याच्यानंतर 1.5 एकर थोडाफार ऊस आहे, 1.5 एकर शहाळा नारळ जे आहे, हे शहाळा नारळ आहे मॅग्नेश मलेशियन डार्फ म्हणून त्याची जात आहे. आणि त्याच्यानंतर संपूर्ण बागेमध्ये आवळा असेल, सीताफळ असेल, त्याच्यानंतर पेरू असतील, जांभळ असेल, रामफळ असेल, अशा प्रत्येक देशी फळांच्या व्हरायटी मी माझ्या शेतात लावलेल्या आहेत आणि या सगळ्या विषमुक्त आहेत. मी रासायनिक खतांचा वापर टाळलेला आहे. या ठिकाणी जर आरोग्य सुधारायचं असेल तर विषमुक्त शेती हे खूप गरजेचे आहे.